सगळ्यांना नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? तर मी काही 8 दिवस झाले म्हणजे माझ्या घरचे व्हिडिओ काय टाकले नाही, तर सारसबागेत गेलेले, परत आम्ही माहेरला गेलेलो पुण्याला, इकडचे तिकडचे फिरलेले हे व्हिडिओ टाकत होते. तर तेच होते माझ्याकडे अजून पण, तेच टाकत होते मी. आणि आज आणखीन पण एक व्हिडिओ आहे, तर तेच टाकत होते. ते त्या व्हिडिओला, सारसबागेतल्या घरच्या व्हिडिओला छान सपोर्ट केला आणि चांगला काय म्हणतात ना वॉच टाईम पण मिळाला आणि छान सपोर्ट केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. असेच छान छान व्हिडिओ बघा. चॅनलवर कुणी नवीन असेल तर सबस्क्राईब पण करा आणि शेअर करा व्हिडिओला, परत लाईक करत जावा. आणि आत्ता मी सध्या काय दाखवणार आहे, तर संध्याकाळच्या वाजल्यात 4:30 आणि मी म्हणजे सकाळी गावात गेलते तर आणली भेळ. 3 आठवडं झालं आम्हाला भेळच नव्हती, म्हणजे मी नाही का गावात गेलेच नाही ना, त्याच्यामुळं गावात गेलेच नाही. तर तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते मी काय काय आणले. तर बघा, हे भेळ आणलेले, भाजीला पण आणलं होतं, वांगे, बटाटे आणि टमाटे, शेवग्याचे शेंग. आमच्या इथली भेळ तर लय प्रसिद्ध आहे, पण भेळ मग खाना तर पडताय ना. हे शेव पण मस्त लागतात बरं का. तरी कांदा मटकी पण आणलेली. ही कांदा मटकी काय आताच नाही टाकत, नंतर टाकते, कारण ते अशी चिंबारून जाते. आणि इथं दिलेले आहेत सकाळी ताईंनी मस्त असे गुलाबजाम दिलेले आहेत. हे गुलाबजाम ना म्हणजे स्वीट आहेत असले, काय म्हणतात त्याला, स्वीटच असतात सगळे, पण हे वेगळ्या प्रकारचे आहेत. एवढे मोठे मोठे गुलाबजाम आहेत आणि ह्याच्या आतमध्ये ना कलर भरलेला आहे. एकच मिनटं तुम्हाला दाखवते मी. तर हे बघा, हे असले गुलाबजाम आहेत. तर ही ना गुलाबजाम पदार्थ मला काही जास्त आवडत नाही, त्याच्यामुळे माया, शंभू आणि शंभूचे पप्पा संध्याकाळी आल्यावर खातील. मी खाला एक गुलाबजाम, मस्त टेस्ट मस्त आहे. त्याच्या आतमध्ये असं लाल आहे, लाल हिरवं असं असतं. आणि भेळ आणले होते. आणि इथं मेन म्हणजे आपलं चिकन आणलं होतं. चिकन शिजून भिजून झाले. आता शंभूला मायाला मस्त असं शाळेतून घेऊन येणार आहे. मग ह्याची बिर्याणी आणि भाजी आधी त्यांना आळणी खायला देणार थोडं थोडं, आणि मग ह्याची बिर्याणी थोडीशी आणि भाजी थोडीशी. आता मी आळणी खाणार होते, पण मी आता नाही खाणार, कारण मी गुलाबजाम खाल्ले, त्याच्यामुळे नाही खाणार. आता आल्याच्या नंतर मग खाणार आहे. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा. चला बाय. शाळेत आणायला गेले ते शंभू लई भुक्याजलाय. शंभू मला म्हणतोय की काय काय खायला केलं आहे. मी त्याला म्हणलं चिकन आहे, भेळ आहे, वडापाव आहे, अजून गुलाबजाम आहे आणि भाकर आहे. तर ते म्हणते खरं सांग ना मम्मी, मम्मी खरं सांग ना. ते तिथून आलं, तिथून निघल्यापासून मला विचारतो की खरं सांग मम्मी, खरं सांग. त्याला म्हणजे खरं वाटत नाही का मी खायला एवढं आणलेलं आहे म्हणून.
बाळा, लय भूक लागली. बरोबर, चला चला चला, बघू कोण खरं बोलतंय. हा, तर बघा, आले मी पण शाळेतून. मी शाळेतून म्हणजे मुलांना शाळेतून घेऊन इथं शंभूला दिलेला आहे मी आणि आणि वडापाव, वडा दिलेला आहे थोडासा आणि गुलाबजाम. तो लय खुश झाला. आणि मग चिकन पण दिलेलं थोडंसं. इथं भेळ पण. तर मी बघा भेळ आज म्हणजे पहिल्यासारखे, म्हणजे पहिलं आम्ही अशी भेळ खायचो अशा पद्धतीने. तर ही कांदा मटकी आपलं काय जे असते का ते ह्याच्यात कालवलं आहे आणि ह्याच्यात मस्त असं, तर ह्याच्यात असं काय टाकायचं आणि रश्श्याचं चिकन, थोडंसं चिकन पण घ्यायचं आणि थोडासा रस्सा पण घ्यायचा मस्त असं. तर असं कोण कोण खात आणि नसेल खात तर एकदा खाऊन बघा. आमच्या शंभूच्या पप्पांना तर लय आवडतं हे, असं एकदम टेस्टी लागतं आणि जेवणासारखं एकदम भारी. बिया ह्याचं भेळीत हे काय म्हणतात त्याला, चिकन घ्यायचं, आळणी चिकन मिठातलं, एकदम टेस्टी लागते. जर असं कुणी खाऊन नसेल बघितलं तर एकदा टेस्ट करा आणि असं खाऊन बघा. आणि चिकनचा बिर्याणीचा आपला. तर चला मी घेते खाऊन, या तुम्ही पण सगळे खायला. बघा मग अशी चिकन शिजलेलं शिजले असं. आम्ही खाल्ले आळणी थोडंसं. आता शंभूच्या बापाला आळणी द्यायचं आहे थोडंसं. धरा हां. ते भेळे हो काय ते वडे आहेत आणि गुलाबजाम. गुलाबजाम कसं लागला हो?
चांगला लागला, गोड आहे.
एकदम गोड आहे, एकदम मस्त. आतमध्ये कसला निघत होता, लाल आणि हिरवा ना?
ते हिरवा असते ते गोलजन.
हा ना.
हा, गोलजन असते ते, गोलजनची हे असते क्रीम.
हां, मिवणीनं दिल्यात तुमच्या. छान आहेत का?
हा.
होय, छान आहेत म्हणा की मग.
लय भारी.
आणि चहाही बघा असा इतका वाटी भरून काळा चिकन. ही यांचा नाश्ता होतोय आता, पण लगेच जेवाय पण बसायचं आहे. आणि ह्यांनी रानात नाही येताना एवढी कोथिंबीर आणलेली. शंभू खाऊन मस्त सुस्तावलाय, शंभू झोपलेला आहे. आणि मी आता कर स्वयंपाक. इथं 2-3 भाकरी झाल्यात, भाजी करायची आता. असा असा कांदा फोडलाय असा. पहिला आम्ही चुलीत भाजायचो, आता गॅसवर भाजावा लागतो. असं भाजाय ठेवते. आणि इथं खोबरं आणि ते लवंग आणि मिरी वेलची भाजून वाटण वाटायला लागले. कोथिंबीर आणलं थोडी. तर मस्त असं इथं कांदा भाजून घेते. कांदा लई महाग झालेला आहे बरं का, तरी पण टाकते. काय आता अर्धा किलो आणला होता 60-70 रुपयाचा. का टमाटर मगाशीच टाकलेलं आहे. सगळ्यांनी आळणी खाऊन आता यातली थोडी बिर्याणी आणि रस्सा बनवायचा. बाकीच्या भाकरी शिळ्या होत्या सकाळच्या, 2 भाकरी होत्या, आता 3 टाकले आणि एक दांबूट टाकलं, कारण 3 टाकत नाहीत ना त्याच्यामुळं. मस्त असं वाटण वाटण कालवण केलेलं आहे.
कांदा, कोथिंबीर, खोबरं, खडा मसाला भाजून कालवण केलेलं आहे. तर कालवण इथे शिजत आहे, तर मी आपली बिर्याणीला फोडणी देते. हाय गाईज सगळ्यांना, तर आमचा झालेला आहे स्वयंपाक. इथं मस्त अशी बिर्याणी बनवलेली आहे. तर सगळी खाऊन मस्त जगलेली आहेत जास्त करून. तर भाजी इथं भाकरीत गुलाबजाम, भेळ आणि आळणी रस्सा खाऊन सगळी जगलेली आहेत मस्त.
जगलेलं नाही.
हे मला नाही असलं आवडत. जगलेली म्हणजे
जेवून बसले.
पोट भरलेली आहेत. शंभूचे पप्पा आता जेवण करून बाहेर गेले.
मैया म्हणलं तर झोपली.
इथं बघा, मी आता असं मस्त चुरून भाकर खाते. लई दिवस झालं चुरून काय खाल्लेलंच नाही, बरेच दिवस झालं. आणि चुरून खाल्ल्याशिवाय मज्जा नाही चिकनच्या भाजी, मटन चिकन असो. वास तर एकदम मस्त येतोय. तर या सगळे खायला. खूप आहे लाईट का. आम्ही जेवाय बसले आणि लाईट गेली, तर माझी भाकर चुरून खाऊन झालं. इथं शंभू बसलेला आहे. अशा चुरून भाकर खातच नाहीत, तर आम्हाला लागते चुरून भाकर. खाऊन झालं आणि नेमकी आमची लाईट गेली, त्याच्यामुळे व्हिडिओ काढायला अडथळा आला असं म्हणलं तरी चालेल का नाही. तर मी आता घेते बिर्याणी. मगाशी नेमका घास घ्यायला मस्त व्हिडिओ काढायला होते. मगाशी थोडंसं चिकन खाल्लं, मला नाही आवडत चिकन. मी भाकरीवर थोडंसं चिकन खाल्लं, कारण आळणी मगाशी भेळीत खाल्लेलं होतं ना, त्याच्यामुळं. आणि मस्त असं शिजलेलं पण आहे. तर या तुम्ही पण सगळं खायला.
आमचं झालं मोठ्याचा रविवारी.
तर भात पण मस्त असा झालेला आहे. मी घेते खाऊन आता भात. मस्त असं लागतं चिकन. तर या संध्याकाळच्या जेवणाला तुम्ही पण. आणि आता जेवणाचा ही बेत सगळा कसा काय वाटला सकाळपासून ते म्हणजे 4 वाजल्यापासून ते संध्याकाळी आता किती वाजले, 10 वाजल्यात, 9 वाजल्यात, 9 वाजेपर्यंतचा ब्लॉग कसा काय वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर चला बाय.